नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. आहे उभा ग विठ्ठल, आहे उभा ग विठ्ठल. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. वाट पाहतो भक्तांची पालखी दिंड्यासोबत. वाट पाहतो भक्तांची पालखी दिंड्यासोबत. टाळ वीणा वाजतो याच्या तालावर. टाळ वीणा वाजतो याच्या तालावर. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. आहे उभा ग विठ्ठल, आहे उभा ग विठ्ठल. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. पालखीत ज्ञानेश्वर आले चार जण. आळंदीचे ज्ञानेश्वर आले चार जण. भावंडाचे इथे झाले आहे ग मिलन. भावंडाचे इथे झाले आहे ग मिलन. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. आहे उभा ग विठ्ठल, आहे उभा ग विठ्ठल. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. संतांचे हे माहेर घर भरला हा मेळा. संतांचे हे माहेर घर भरला हा मेळा. असा कुठे नाही माझा सुंदर सावळा. असा कुठे नाही माझा सुंदर सावळा. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. आहे उभा ग विठ्ठल, आहे उभा ग विठ्ठल. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल. चंद्रभागेच्या काठावर आहे उभा ग विठ्ठल.